नमस्कार मैत्रिणींनो, चला आज आपण नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत. चला आज आपण काळ्या वांग्याची भाजी बनवणार आहेत. तर इकडं बघा आपण पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यात तेल टाकणार आहोत. हे बघा आपण आता तेल सोडलेलं आहे. गावाकडची काळ्या वांग्याची भाजी. आता हे तेल का हे बघा आपण वांगे कापून घेतलेले आणि त्याच्यात काळा मसाला भरलेला आहे आणि त्याच्यात दोन आणि तीन बटाटे टाकलेले आहे. आणि काळा मसाला कसा बनवता मी तुम्हाला याची रेसिपी नंतर दाखवणार आहे. पण बघा हा हे कशा पद्धतीचे वांगे भरलेले आहे. पण आज काळ्या मसाल्याची भाजी तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा आता आपण कसे वांगे टाकत आहोत. हे काळ्या मसाल्याचे वांगे, गावाकडची रेसिपी, भरलेले काळ्या मसाल्याचे वांगे. या पद्धतीने तुम्ही वांगे भरा आणि असे टाका आणि अशी भाजी करून पान खाऊन बघा किती छान लागते. हे भरलेले काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी. काळा मसाला आपण वाटून घेतलेला आहे, धने आणि काळा खडा मसाला, थोड्या लाल दोन तीन हिरव्या लाल मिरच्या आणि कोथिंबीर. साधा आणि सोपं काळ्या मसाल्याची भाजी, भरेल काळं वांगं. तर आज कसं आपण टाकत आहे आणि कसं बनवते मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता बघा हे सर्व टाकलेलं आहे त्याच्यावर, ते बघा टाकणार. आता हे झाकण ठेवलं आहे आपण त्याच्यावर. आता आपण झाकण काढलेलं आहे, हे बघा झाकण काढलेलं आहे. आता त्याच्यानंतर त्याला थोडी म्हणजे वाफ येऊन दिलेली आहे का, ज्यावेळेस आपण वांगे टाकले त्याची वाफ कोंडून दिली आहे. आता पुन्हा त्याच्यावरून आपण हा मसाला टाकत आहोत. आता हा पहा आपण सगळा त्या वांग्याच्या वरून पूर्ण मसाला टाकलेला आहे. आता पूर्ण आपण हलवून घेणार आहोत. आता हे बघा कसं वांगे हलवले आहे.
पूर्ण एक जीव असा त्याला काळा मसाला पसरला गेला. हे बघा कसं सणसणीत आणि कसं झणझणीत काळ्या मसाल्याची भाजी होते काळ्या वांग्याची. सर्वसाधारण सर्व आणि साधारण प्रकारची काळ्या मसाल्याची भाजी. हे बघा असा असं धरून पातेला हलवून घेतलेला आहे. बघा बघा कसं गदगदा मसाला हलवून घेतलेला आहे. हे बघा हे अशा प्रकारे गदा गदा मसाला हलवून हे बघा. तर त्याच्यानंतर त्याच्यात पाणी सोडलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण बघा कसं हलवतो. असे पूर्ण मसाल्यामध्ये काळ्या मसाल्यामध्ये पूर्ण वांगे असे परतून परतून घ्यायचे आणि बटाटा बी चांगला परतला पाहिजे. तर ह्या पद्धतीने असं सर्व परतून घेतलेलं जातं. हे बघा कसं लाल जर आणि चमचमीत असं परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यावर आपण पाणी टाकलेलं आहे त्या वांग्यामध्ये शिजण्यासाठी. आता आपण थोडं पाणी टाकलेलं आहे. हे बघा आता हे पहा आपण असे चांगले गदा गदा असे हलवून घेतलेले आहे. हे बघा पातेल्यामध्ये टाकले वांगी शिजायला. बघा आता कसं हलवले. आता त्याच्यात पाणी टाकलंय शिजण्यासाठी भरपूर, कारण वांग्याची जास्त भाजी आहे ना, त्याच्यामुळे. हे पहा आता हे मीठ टाकत आहे आपण. आता त्याच्यात चवीसाठी थोडं मीठ टाकणार आहोत. असे पुन्हा हलवून घेतल्या जाईल ती भाजी. वांग्याची काळी भाजी बनवते बिना बोंबलाची, साधे आणि सोपे बटाटा वांगे काळ्या मसाल्याचे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. आणि हळद बी टाकतोय चवीनुसार त्याच्यात. हे बघा हळद बी टाकली आहे. आता परत आपण असं हलवून घेणार आहे, कारण मसाल्यात तळताना तडका देताना हळद टाकल्यावर ना सर्व हळद जळते आणि काळी पडते.
हे बघा, आता वांग्याच्या झा याच्यावर आपण ही मस्तपैकी आता ते शिजण्यासाठी हे ठेवणार आहोत.
थोडी चव बघा.
चव दाखवा वहिनी, कशी झाली वांग्याची भाजी बघ बरं, खारट आहे का आळणी?
बघते हा.
हां सांग कशी झाली गावची भाजी बनवली ना तो कशी?
एकदम एकदम गावठी.
गावठी.
हम्म.
अरे वा, चरचरीत झणझणीत झाली का वहिनी?
हम्म.
हम्म. तर आता ही चरचरीत आणि झणझणीत अशी वांग्याची भाजी बनवलेली आहे, साधी आणि सोपी गावाकडची. खाऊन बघा, लाईक करा आणि शेअर करा माझ्या चॅनलला. तसाच एक आता आपण लगेच त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत.
एक मिनिट.
अजून थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण पाहुणे खूप आले ना, त्याच्यामुळे जास्त वांग्याची भाजी बनवायची.
हां बस, ठेवा झाकण.
तर कळशीनीच पाणी चाललंय आमचं. हे बघा, एवढी वांग्याची भाजी बनवते, भरपूर पाहुणे भरपूर येणार आहेत. आई वारल्यामुळे सर्व जमा होणार आहे. उद्या आईचं दहावं आहे, तर आज खूप पाहुणे येणार आहे, त्यांच्यासाठी ही भाजी बनवल्या जात आहे वांग्याची, काळ्या मसाल्याची, साधी आणि सोपी. तर ही बघा वांग्याची भाजी आपण अशी बनवली. खाऊन बघा, लाईक करा, शेअर करा. साधी आणि सोपी वांग्याची भाजी. आपला भात बी तयार झालेला आहे. योपा भात कसा मस्त भात तयार झालेला आहे. आई वारल्यामुळे दोन तीन दिवस रेसिपी नाही टाकू शकले. म्हटलं आज चला मनाला थोडं आवळ घालून आईची आठवण येते, आईच्या हातची वांग्याची भाजी जशी आई करायची त्या पद्धतीनेच आज साधी सोपी भाजी बनवली आहे. खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा. आठवणीच्या क्षणात बनवले गेलेली आहे वांग्याची भाजी. आणि हा भात आपला तयार झालेला आहे. तर आपण झाकण ठेवलंय. वांग्याची भाजी पहा आपली कशी होते गावाकडची. बघा, हे बघा अशा प्रकारे झालेली ही वांग्याची भाजी. आता वांगे शिजत आहे आणि आपण आता याच्यावर झाकण ठेवणार आहोत. तर हे बघा अशी ही बनवत आहोत आपण वांग्याची भाजी. तर आता याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत.
ते कडू लागू राहिली.
हे बघा ह्या पद्धतीने वांग्याची भाजी बनवली आहे. आता ही शिजत आहे. अरे बघा अशा पद्धतीने कशी तरी आली आहे वांग्याच्या भाजीवर. बघा किती छान अशी तरी आलेली आहे.
कशी तरी आली. पाहुणे आले हे.
फास्ट केलं.
वहिनीला म्हटलं बघा भाजी आज आपण वांग्याची बनवू पाहुण्यांसाठी. तर जास्त पातेलभर वांग्याची भाजी बनवली काळ्या मसाल्याची. झणझणीत अशी चमचमीत वांग्याची भाजी खा. चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. आता चला आपण वांग्याची भाजी उकाळी का बघू बरं. हे बाय काय बाई चांगली चरचरीत आणि झणझणीत अशी वांग्याची भाजी उकाळी. अरे वा, हे खळाखळा उकळू राहिली बघा कशी आपली वांग्याची भाजी. बघा कशी खळाखळा उकळती हे. तिच्याकडे बघूनच असं वाटतं किती खावा. काळं वांग म्हणतात कोणी कोणी नाही अशा वांग्यांना आहे ना बोंबील टाकून बनवता. हे आपलं बिना वशात टाकता वांग्याची भाजी बनवलेली आहे. गत पातेलं भरून पाहुणे आले ना पाहुण्यांसाठी. हे बघा ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा आणि चॅनलला लाईक करा. हे बघा कसे वांगे, हे बघा कसे वांग्याची भाजी मस्त उकळत आहे. आता आपण परत झाकण ठेवणार आहोत त्या वांग्यावर, वांग्याच्या भाजीवर, कारण अजून वांगे काही एवढे चांगले शिजलेले नाही आहे. थोडे चांगले शिजले का लगेच आपण काढू. तर अशी वांग्याची भाजी बनवा, अशी मस्त झणझणीत आणि चणचणीत, खायला बी टेस्ट सर्व एकदम ये. असं गदा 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 असं हलवायचं. हे बघा चवदार बनत आहे आपली वांग्याची भाजी. तर आपण झाकण, हे बघा आता आपण ताट घेतोय काढून. हे बघा ताट काढली. अरे बाप गदा गदा वांगे शिजले हे. तर वांग बघू आपण देठाला शिजलं का नाही. वांग शिजलं हे, कारण आपण आता पातळच वांग्याची भाजी करणार आहे, पाहुणे जास्त येणार आहे ना, साधं सोपं असं वांग बनवणार आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही वांग बघा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा.
आता ही आपली वांग्याची भाजी एकदम मस्त आणि सणसणीत झालेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही वांग्याची भाजी बनवा. उकाळी शिजले वांगे. हे बघा, वांग्याची भाजी आपली एकदम मस्त झालेली आहे, चणचणीत झाली आहे आणि झणझणीत झाली आहे. अशी वांग्याची भाजी बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. भरलेले वांगे काळ्या मसाल्याचे साधे आणि सोपे. भरलेले वांगे काळ्या मसाल्याचे साधे आणि सोपे या पद्धतीने करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.